आई अभिमान असणार कसं सांगायचं गणित यशाचं गणित तिची मेहनत तिने खूप मेहनत घेतलेली आणि एक महिनाभर ती फिरत होती यश अरे आणि तिच्या वडिलांची पुण्य आहे संदर्भात काय सांगाल त्यांनी काय वेगवेगळे प्रचारातले खूप वेगवेगळे मुद्दे होते त्यांच्या संदर्भात साहेबांच्या संदर्भातलं मागच्या सं तुमच्या संदर्भात विरोधांना विरोध करायचाच असतो तो आपण ऐकून घ्यायचा आता मी आज इतकी इलेक्शन बघितले साहेबांची एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून इलेक्शन बघितले सवय विरोधाला विरोध करणार असतो ताईंच्या विजयाबद्दल तुमचं आणखी एक दोन वाक्य सांगू पाहिजे काय ताईंचं या विजयाचं श्रेय कसं असेल साहेबांचं सांगितलं ताईंचं यश पण आहे त्यामागे कुटुंबा म्हणून तुमचं कसं पाहतात आई म्हणून एक वेगळंच नातं असतं अगदी ते मी माझा नातं त्या आईचं आणि मुलीचं मी ते चांगलं पार पाडते नेहमीच कधीतरी रागबारागवी पण असते मायले की एक तर पण चालायचं असते